गाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. कोण होतोय फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर अशी गाडी बैठे, सगळ्यांच्या नजरा त्याच्यावरती लागल्या. अतिशय सुंदर बकासूर आणि सर्जा.
सर मामा ड्रायव्हरला पाचशे.
थांबा जरा, निकाल दिल्यानंतर सगळी बक्षिसं पुकारण्यात येतील. या ठिकाणी मामा ड्रायव्हर मामा ड्रायव्हर शिरोडेकरांनी सुंदर गाडी पळवली. विश्वजित कद देशमुख आपशिंगकरांचा, रावल्या आणि कोपर्डेकरांचा बाजीची, त्याबद्दल या ठिकाणी मामा ड्रायव्हरला तीनशे रुपये आणि समाधान करताना दोनशे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
लक्षात घ्या, माणसानं काय कमवलं ते आपण आता डोळ्यानं बघ.